आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मोठी बातमी, राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू, शासन निर्णय जारी. बावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र शासनाचे अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती अपॉइंटमेंट ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आला आहे, ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच बावीस बारा दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे. एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू झाली, त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभागाने कार्यालयीन ज्ञापनान्वये निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना एक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झालेली आहे. अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन देण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली अधीक्षक अभियंता स्थापित संवर्गातील अधिकाऱ्यांचे अर्ज विकल्प शासनास प्राप्त झालेले आहेत. सदर अधिकाऱ्यांची नियुक्ती महाराष्ट्र लोकसेवा आयोग अधिसूचना पंधरा सप्टेंबर दोन हजार चार अन्वये महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार चारमध्ये सरळ सेवा भरतीसाठी घेण्यात आलेल्या एकत्रित स्पर्धा परीक्षेच्या जाहिरातीद्वारे करण्यात आली आहे. सदर परीक्षा पाच फेब्रुवारी दोन हजार पाच व रविवार सहा फेब्रुवारी दोन हजार पाच किंवा घेण्यात आली होती. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार चारच्या मागणीनुसार सन दोन हजार चारमध्ये सरळ सेवा भरतीद्वारे घेण्यात आलेल्या एकत्रित स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार अधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ पदावर सार्वजनिक बांधकाम विभाग शासन आदेश चौदा नऊ दोन हजार सात अन्वये नियुक्ती देण्यात आली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत खालील विवरणपत्रात नमूद की झा- करण्यात आलेल्या अधीक्षक अभियंता स्थापत्य वर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. अधिकाऱ्याचे नाव तसेच कार्यालय अर्ज प्राप्त दिनांक इथे अशा प्रकारे या अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दोन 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 हजार चोवीसनुसार वरील विवरणपत्रात नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी जी पी एफ खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली एन पी एसमधील खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्यांच्या हिश्शाची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. तसेच संबंधित अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन एन पी एस खात्यातील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावी, निर्णयात नमूद करण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनबाबत बावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण या शासन निर्णयाविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.